आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इटकरे जिल्हा परिषद शाळेत अवतरली अवघी पंढरी, विद्यार्थ्यांच्या दिंडीत ग्रामस्थ झाले तल्लीन. अवघा महाराष्ट्र आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलमय होत असतो. प्रत्येकाला बा पांडुरंगाच्या भेटीची आस लागलेली असते. मग इटकरे जिल्हा परिषद मराठी शाळेचे विद्यार्थी मागे का राहतील? तेही आपल्या शाळेमध्ये वारकऱ्यांच्या, पांडुरंगाच्या, रुक्मिणीच्या, संतांच्या वेशामध्ये आले होते. त्यामुळे शाळा आणि परिसर विठ्ठलमय झालेला होता. वारकऱ्यांच्या वेशातील मुले विजार शर्ट, धोतर तर मुली साड्या नेसून डोक्यावरती वृंदावन घेऊन आलेल्या होत्या. विद्यार्थी, पालक, शिक्षक, ग्रामस्थ हे मैदानात भक्तीचे रिंगण करून विठ्ठल नामाचा गजर करत होते. संतांच्या नावांचा, छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करत होते. त्यामुळे मैदान आणि इटकरे परिसर हा अवघे विठ्ठलमय झालेले होते. विठ्ठल भक्तीने परिसर दणाणून गेला होता. भक्तिरूपी फुगड्या खेळून टाळ आणि मृदंगांच्या आवाजात ते सर्वजण विविध प्रकारचे खेळ खेळत पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये न्हावून निघालेले होते. ही वारकऱ्यांची भक्तिमय दिंडी संपूर्ण गावातून पांडुरंगांचा, संतांचा जयघोष करत अभंगांच्या तालासुरात ही प्रभात फेरी वातावरण भक्तिमय करत पुढे पुढे सरकत होती. ठिकठिकाणी लोकांनी त्या दिंडीचे उत्साहात स्वागत करून आम्हाला अवघाची पांडुरंग पावल्याची भावना व्यक्त केली. विठ्ठल भक्तीची वारकऱ्यांची दिंडी पाहून अवघे इटकरे गाव विठ्ठलमय झालेले होते. दिंडीमध्ये सरपंच संपत कांबळे, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.